कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दावोस येथे पहिल्याच दिवशी रेकॉर्ड ब्रेक पाच लाख कोटींची गुंतवणूक नोंदवून महाराष्ट्र सरकारने विक्रमी ओपनिंग केलेली आहे. या गुंतवणुकीची breaking देत असताना राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्यात राजकीय भूकंप येणार असल्याचीही breaking दिलेली आहे. उबाठा गटाचे चार आमदार आणि तीन खासदार तसेच काँग्रेसचे पाच आमदार गेल्या पंधरा दिवसात एकनाथजी शिंदे यांना भेटून गेल्याची माहिती दिली आहे. ही लिस्ट खूप मोठी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आपण आणखीन पाहूया कोण कोण सध्या शिंदेच्या गळाला लागलेले आहेत.
आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. मला सांगताना आनंद आहे की आज दिवसभरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली सुमारे पाच लाख कोटीपर्यंतचे एमओयूज हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय. उद्या देखील अशाच पद्धतीचे एमओयूज होतील. आणि मी जसं महाराष्ट्रातनं येत असताना सांगितलं होतं की विक्रमी गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येईल, त्याला आज सुरुवात झालेली आहे. जनतेनं टाकलेला विश्वास सार्थकी लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न महायुतीचं सरकार म्हणून आम्ही करतोय आणि हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय. आणि आज मी जी breaking आपल्याला देतोय ही पुढच्या दोन महिन्यामध्ये शंभर टक्के खरी होणार आहे. माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत युबीटीच्या चार आमदारांनी, काँग्रेसच्या पाच आमदारांनी आणि युबीटीच्या तीन खासदारांनी मागच्या पंधरा दिवसामध्ये माननीय eknath shinde साहेबांची भेट घेतलेली आहे. ह्याचा रेकॉर्ड देखील आहे. जवळजवळ दहा माजी आमदार युबीटीचे हे माननीय eknath shinde साहेबांच्या संपर्कात आहेत. अनेक जिल्हाप्रमुख संपर्कात आहेत. काँग्रेसचे देखील अनेक जिल्हाध्यक्ष, अनेक माजी खासदार, माजी आमदार संपर्कात आहेत. आणि येत्या तीन महिन्यात हे सगळे माननीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहेत. ही खऱ्या अर्थानं आजची breaking आहे.